नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण ह्या बर्फाच्या पाण्यामध्ये शेवळ्या टाकून ना अगदी उन्हाळ्या स्पेशल अशी थंड थंड रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला एका वाटीमध्ये आपण हा सब्जा घेणार आहोत. हा तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल.
इथं
सब्जा ना वाटीमध्ये एक चम्मचभर इतका घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये पाणी घालून ना आपण हे दहा मिनिटं बाजूला ठेवूयात, म्हणजे तो छान प्रकारे फुलेल. आता सब्जाचे फायदे तुम्हाला माहिती आहेत का हो? सब्जा खाल्ल्याने ना रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहते, पचनक्रिया सुधारते, वजन कमी करण्यास मदत होते, त्वचा आणि केस सुद्धा निरोगी राहतात. आता आपण ही वाटी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत इथं घेणार आहोत आपण एक भांडं, त्याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला दूध. तर दूध बघा इथं अडीच कप इतकं घेतलेलं आहे आणि साधारण पाऊण लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत हा पदार्थ करायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही दूध घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे एक चमच इतके कॉर्नफ्लॉवर. दूध इथं म्हशीचं घेतलेलं आहे.
दूध हे
म्हशीचं घेतलं असलं तरीसुद्धा आपल्याला घट्ट दूध कोण देणार हो, त्यामुळे एक चमच इतका कॉर्नफ्लॉवर घालून ना मिसळून घ्यायचं, म्हणजे आपलं दूध जरा हे घट्ट तयार होतं. अगदी तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालेल. आता ही कढई जी आहे ती गॅसवरती नेऊन ठेवूयात आणि गॅस आपण बारीक ठेवणार आहोत आणि छान असं एकदाही मिसळून घेणार आहोत. तर या दुधामध्ये ना साखर वापरणार आहे, म्हणजे ती सुद्धा इथं विरघळली जाईल. तर साधारण पाव कप इतकी साखर वापरले. तुम्ही साखर जर खात नसाल तर खडी साखर वापरला तरी सुद्धा ढवळून घेऊन गॅस बारीक ठेवायचा आणि आपल्याला अर्ध दूध होईपर्यंत हे आटवत राहायचं आहे.
तर आपण एकदा चालेल.
गॅस वाढवायचा नाही, नाहीतर हे कधी उतू गेलं समजणारच नाही. तोपर्यंत आपल्याला दुसरी एक तयारी करायची आहे, ते म्हणजे बघा एका पॅनमध्ये ना अर्धा कप इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. अर्धा कप इतकं कॉर्नफ्लॉवर असेल ना तर एक कप पाणी, हे प्रमाण अगदी बरोबर आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी किंवा अधिक काहीच करायचं नाही. तर छान असं आपण हे मिसळून घेऊयात. ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे ना गुठळ्या होण्याची शक्यता असते आणि ना पॅन अगोदर खाली घेऊनच करायचं आहे आपल्याला, म्हणजे ह्याच्या गुठळ्या तयार होत नाहीत. आता आपण इथं करत आहोत, आपण बघा फालुद्यामध्ये खाण्यासाठी जी शेव असते बघा, ते शेवसाठी आपण हे मिश्रण करत आहोत. आता हा पॅन ना गॅसवरती नेऊन ठेवलेला आहे. आता आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. जसं बघा आपण कुरडईसाठीचं पीठ हटून घेतो किंवा घोटून घेतो ना, तसं करायचं आहे. हे तसं शिजवायचं आहे अगदी ट्रान्सपोर्ट होईपर्यंत. जास्त वेळ लागत नाही, अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये हे तयार होतं. बघा जस जसं मी हलवत राहते तस तसा छान असं ह्याला घट्टपणा यायला लागला आहे. ह्याच्यामध्ये अजिबात गुठळ्या गाठी राहिलेल्या नाहीत. आणि बघा तुम्हाला इथं ट्रान्सफर झालेलं हे दिसतच असेल. गॅस मात्र वाढवायचा नाही, मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे आणि असा घट्टपणा येऊसपर्यंत हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. बघा जसा आपला चीक असतो की नाही कुरडईचा, अगदी तसाच झाला आहे, तसाच सेम दिसतो. आता इथं आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तुम्हाला फालुद्यामधले शेव जास्त प्रमाणात करायचे असेल ना तर तुम्ही इथं एक कप इतकं कॉर्नफ्लॉवर आणि दोन कप पाणी घेतला तरीसुद्धा चालेल. मला थोडीशी शेव करायची असल्यामुळे मी इथं थोडंसंच मिश्रण तयार केलेलं आहे. आता खाली बघा एका भांड्यामध्ये ना आपल्याला बर्फ घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये थंड थंड पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे जी शेव आहे ना आपण ह्या बर्फाच्या पाण्यामध्ये टाकून घेणार आहोत, जेणेकरून ती छान प्रकारे होते, सेट होते, चिकट किंवा चिवट होत नाही. मस्त जशी आपण बघा फालुदा बाहेर खायला गेल्यानंतर जशी शेव असते ना अगदी तशी घरच्या घरी तयार होते.
तर तुम्हाला तरी अंदाज आलाच असेल आजची आपली रेसिपी कुठली आहे.
तर आज आपण
ना रोज सिरप फ्लेवरचा ना फालुदा करणार आहोत. अगदी छान चविष्ट होतो, घरच्या घरी स्वस्तात मस्त होतो. आणि आता उन्हाळा आहे, उन्हाळा म्हणलं की मुलांना काहीतरी थंड थंड हवं असतं. मग बाहेरचं खायला देण्याच्या ऐवजी ना किंवा बाहेरचे असे फालुदा वगैरे खाण्याच्या ऐवजी तुम्ही घरच्या घरी असे स्वस्त मध्ये फालुदा बनवू शकता. अगदी आपण घरी बनवल्यामुळे कसं स्वच्छतेची काळजी घेऊन फालुदा आवडतो सगळ्यांना, मग बाहेरचं विकत खायला आपल्याला कसा केलाय तो माहीत नसतो, स्वच्छतेची काळजी घेतली का नाही माहीत नसते, त्याच्यामुळे घरच्या घरी तुम्ही हा बनवू शकता. आता बघा साच्यामध्ये सगळं मिश्रण घालून ना ह्या थंड पाण्यामध्ये शेव पाडून घेतली. आणि बघा जशी आपण मार्केटमधल्या फालुद्यामध्ये शेव असते ना अगदी इथं तशीच तयार झाले बरं का. आता ह्या पाण्यामधून आपल्याला ह्या गाळणीमध्ये काढून गाळून घ्यायचे आहे. बघा पांढरे शुभ्र असे आपले शेव झाले आणि अजिबात चिकट चिवट होत नाही, छान मोकळी होते सडसडीत. बघा तुम्हाला इथं दिसतच असेल. आता जरी तुम्हाला ही शेव बनवायची नसेल, तुम्ही ना जी खीर बनवशा बनवण्यासाठी शेवई वापरताय ना ती शिजवून घेतलात आणि ती इथं ह्या फालुद्यासाठी वापरात तरीसुद्धा चालेल. पण मी अगदी मार्केट स्टाईल असा फालुदा करत असल्यामुळे शेवची सुद्धा तुम्हाला रेसिपी दाखवली की कशी बनते म्हणून. आता बघा ही सगळी प्रोसेस करूपर्यंत ना दूधसुद्धा आपलं अर्धवट झालेलं आहे. दूध असं अर्धवट झाल्यामुळे ना छान थोडासा घट्टपणा येतो आणि छान टेस्टी असं आपलं हे दूध लागतं. बघा तुम्हाला इथं घट्ट झालेलं दूध दिसतच असेल. आणि इथंपर्यंतच आपल्याला हे दूध घट्ट करून घ्यायचं आहे फालुद्यासाठी, ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा घट्ट करायचं नाही.
आणि
आता आपण फालुद्यासाठी तयार केलेलं दूध जे आहे ते इथं बाऊलमध्ये एका काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं.
आहे.
फालुदा कसा थंड थंड असायला हवा, पण आता हा गरम बाऊल आपण फ्रीजमध्ये तर नेऊन ठेवू शकत नाही किंवा ठेवायचा सुद्धा नाही. तर त्यासाठी इथं बघा मी एका भांड्यामध्ये बर्फाचे काही क्यूब्स घेतलेत आणि थोडं पाणी घेतलं आहे आणि हा बाऊल ना ह्याच्यावरती ठेवला आहे आणि असं आपण सतत हलवत राहणार आहोत म्हणजे लवकर थंड होईल. हा बाऊल ना थोडासा थंड झाल्यानंतर मी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवला होता पाच मिनिटासाठी, म्हणजे छान थंड असं आपलं दूध होईल. आता इथं आपलं हे फालुद्यासाठी दूध तयार झालं. ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे रोज सिरप, ह्याला रो अफजासुद्धा म्हणतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजेच की दुसऱ्यासुद्धा फ्लेवरचा फालुदा करू शकता. आता बघा आंब्याचा सीझन सुरू आहे, मग आंब्याचा पल्प काढून त्याचासुद्धा हा फ्लेवर तयार करू शकता. आपण दूध गरम करताना बघा साखर वापरली होती ती पण कमी, कारण आपण इथं रो अफजा वापरणार होतो आणि हे रो अफजा गोड असतं ना, छान असं दुधामध्ये मिसळून घेतलेलं आहे.
म्हणून
आता तो बाऊल बाजूला ठेवूयात. इथं बघा ही आपली फालुद्यासाठी शेवसुद्धा बघा किती मोकळी झालेली आहे छान प्रकारे, अगदी विकत आणले काय तशीच झालेली आहे.
उन्हाळ्यामध्ये
पोटाला थंडावा देणारा तो म्हणजे सब्जा, तर तो पण बघा आपण सुरुवातीलाच भिजत ठेवला होता, छान प्रकारे भिजलेला आहे. आता हा आपण बाजूला ठेवूयात. त्याच्याबरोबर बघा काजू बदाम पिस्ता आहेत ना ह्याचेसुद्धा बारीक काप करून घेतलेत आणि तुटी फुटी. बस आपल्याला एवढीच अगोदर पूर्वतयारी करून ठेवावी लागते. आता आपण हे सगळं बाजूला करूयात आणि आता फालुदा आपण सर्व करूयात. त्याच्यासाठी इथं काचेचे दोन ग्लास घेतलेत. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक करून थर लावणार आहोत. तर सुरुवातीला बघा इथं मी सब्जा अर्धा अर्धा चमच घातलेला आहे, त्याचबरोबर शेव घातलेले आहे एक एक चमच, थोडासा रोबचा घातलेला आहे चमच्याने, तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल.
नंतर आपण जे घट्ट रोअब्जाचं दूध केलं होतं ना ते घालून घेणार आहोत. पुन्हा आपल्याला वरती सब्जाचा थर, त्याचबरोबर शेवचा थर आणि ड्रायफ्रूटचा सुद्धा थर इथं लावू शकता तुम्ही, पण इथं मी ड्रायफ्रूट टाकायला विसरले होते, वरून वापरलेले आहेच. पुन्हा रोअब्जासुद्धा वरून घातलेला आहे आणि इथं वापरणार आहे आता व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम. आता ही आईस्क्रीमसुद्धा मी घरी केलेली आहे, ह्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, पाहायला विसरू नका. दुसरा कुठल्या फ्लेवरचा आईस्क्रीम वापरला तरीसुद्धा चालेल. आता बघा वरून काजू, बदाम, पिस्ता ह्याचे काप घालायचे आणि त्याचबरोबर टुपी टुटीफुटीसुद्धा आपण घालून घेऊयात. बघा घरच्या घरी अगदी स्वस्तात मस्त असा आपला रोअब्जाचा फालुदा तयार झालेला आहे. खरंच खायला अप्रतिम लागतो, म्हणजे ह्याची चव तुम्हाला बाहेरच्या फालुद्याला येणार नाही इतका छान लागतो. आणि बाहेरचा फालुदा बघा खूप महागडा असा असतो, पण अगदी हा स्वस्तात तयार झालेला आहे बरं का. आणि ह्याची चव सांगायला गेलं तर ना आहा, अगदी तोंडात टाकता चव वाढवणारी, तुम्हाला वरून बघूनच समजत असेल, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. एक तुम्हाला इथं गंमत सांगते हां, माझ्याकडे असंच हे रोज सिरपचं दूध तयार केलेलं होतं आणि आज आमच्याकडे नेमकी ना पाहुणे आले. मग आता असल्या भयानक गरमीमध्ये त्यांच्यासाठी थंड काय करावं समजत नव्हते. मग हे माझ्याकडे फालुद्याचं दूध तर होतंच, त्याच्यामध्ये आपण तयार केलेली शेव, त्याचबरोबर सब्जा भिजवलेला आणि ड्रायफ्रूट घालून तयार केलेलं फालुद्याचं मिश्रण ना ह्या कपांमध्ये घालून घेतलं.
घेतले.
बघा किती छान घट्ट दाटसर असं आपलं हे फालुद्याचं दूध झालेलं आहे. पाहुणे पिऊन खुश झालेच, शेवटी जाताना विचारून गेले की हे नेमकं बनवलं कसं, एवढं खूप छान झालं तर त्यांनासुद्धा खूप आवडलं.
म्हणजेच
की ग्लासमध्ये थर लावून फालुदा तयार करण्याच्या ऐवजी सगळं एकाच बाउलमध्ये मिक्स करून थंड थंड पिऊ शकता. मग कसा वाटला घरगुती पद्धतीत तुम्हाला फालुदा नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.